तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्वाची अपडेट आलेली आहे. आता सरकार तुम्हाला 11वा हप्ताच नाही तर 90% पैसे देणार आहे. नवीन एक योजना आली, जशी तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण होती त्याच प्रकारे एक नवीन योजना आली. आता या नवीन योजनामध्ये काय आहे तर ही योजना नवीन आहे. आजच लोकसत्ताला त्याची जाहिरात आलेली, त्याची माहिती आली. त्या संदर्भामध्ये सरकार 90% पैसे देणार आणि 10% तुम्हाला भरायचे. 11वा हप्ता ही सुद्धा लाडक्या बहिणीला खुशखबर आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघूया लोकसत्ताची जी आहे यामध्ये कोणती नवीन सरकारने योजना काढली, नेमकं काय आहे त्या योजनामध्ये, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया. इथं वन बाय वन संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, चला येऊया पाठीमागे येऊया थोडस थोडस थोडस. ठीक आहे, चला बघा. नंबर 1, आता एक नवीन योजना आली आहे. काय म्हणते नंतर खुशखबर, पुन्हा एक नवीन योजना आली आणि ज्या योजनामध्ये सरकार लाडक्या बहिणीला 90% पैसे देणार आहे. मग लाडक्या बहिणीचं काम काय, तर फक्त उर्वरित 10% रक्कम भरायची आणि ती जी काय वस्तू असणार आहे, जी काय योजना आहे, त्यातून जे काय लाभ असणार आहे संदर्भामध्ये महत्वाची माहिती. त्यासोबत तुमचा 11वा हप्ता याची सुद्धा खुशखबर झाली, तुमच्या चेक वरती सही झालेली आहे. बघूया या ठिकाणी बघा, लोकसत्ता दिसते तुम्हाला संपूर्ण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की यानंतर तुम्हाला सगळ्या महत्वाच्या अपडेट मिळणार. लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता सरकारने आणखी एक मोफत योजना आणली आहे, ज्यावर 90% अनुदान दिलं जाणार आहे. महायुतीच्या यशामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यशस्वी प्रचार आणि महिला मतदारावर त्यांचा दिसून आलेला सकारात्मक प्रभाव, यामुळे जाणकार सांगतात की सरकारला लाडक्या बहिणीचा फायदा झाला आणि त्याच्यानंतर आता सरकारने परत एक योजना आणली. कोणती योजना आणली आहे तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता सरकारने आणली एक महत्वाची योजना, ज्यावर तुम्हाला 90% पैसे सरकार भरणार, तुम्हाला फक्त 10% पैसे भरायचे. ठीक आहे, समजा जर 1 लाखाची वस्तू असेल तर त्याच्यामध्ये 90,000 सरकार भरणार, फक्त 10,000 तुम्हाला भरायचे. बघूया सविस्तर माहिती. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग तुमचा जो काय 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्याची सुद्धा माहिती. तरी अजून काही महिलांची आधार सीडिंग झाली नाहीये तर ताईंनो लवकर करून घ्या. ठीक आहे, चला, नाही तर 11वा हप्ता तुम्हाला येणार नाहीये. बघा, लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता सरकारने आणखी एक महत्वाची योजना आणली 90% अनुदानावर. त्याच्यासोबत 11वा जो हप्ता आहे त्याची सुद्धा माहिती तुम्हाला मी देतोय. तत्पूर्वी लक्षात असू द्या ताईंनो, तुमचं 65 वय वर्ष संपलं आहे, म्हणजे तुम्ही आता 66 वर्ष वय झालेलं आहे आणि आपल्या योजनेची पात्रता आहे 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत.
त्याच्यामुळे ज्यांचं वय वर्ष 65 पूर्ण झालेलं आहे, 66 वर्ष झाले चालू आहे, तर अशा महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे 11व्या हप्त्याची वाट बघू नका, तुम्हाला मिळणार नाही. आता बघा, नागपूर येथून महायुतीच्या यशामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार यशस्वी केला आणि महिला मतदारावर त्यांचा दिसून आलेला सकारात्मक प्रभाव असल्याने जानकर सांगतात, राज्य सरकारने पुन्हा एकदा महिलांना आनंद देणारी आणि आत्मनिर्भर करणारी योजना आणली आहे. त्यामुळे महिलांना उद्योजक होता येणार आहे. महाराष्ट्र सरकारने गरीब आणि गरजू महिलांसाठी एक महत्वाची पुन्हा योजना आणली आहे. आता याचा लाभ कोणाला मिळणार आहे, कधी सुरू होणार आहे, कधीपासून तुम्हाला हे पैसे मिळणार आहे किंवा वस्तू घेण्यासाठी, बघा या योजनेच्या अंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. बघा आता काय, महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. मोफत दिली जाणार आहे का, तर बघूया आपण समोर. मग हे 90% कोणते भरणार आहे तीच माहिती इथं मिळणार आहे. त्यामुळे त्यांना हा छोटासा व्यवसाय सुरू करता येऊ शकतो, घर खर्चासाठी त्यांना पैसे कमावू शकतात. सरकारचं उद्दिष्ट हे आहे की महिलांनी कुणावर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर उभं राहावं. तुम्ही जर या योजनेला पात्र असाल तर ही संधी वापरा. तुम्ही जर योजनेला पात्र असाल तर ही संधी वापरा, लवकरच अर्ज करा, सरकारची मदत घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आता वेळ आहे स्वप्न पूर्ण करण्याची, परंतु अर्ज कुठं करायचा आहे, काय करायचं आहे त्या संदर्भात योग्य ती माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण देणार. सध्या ही लोकसत्ताला आलेली तुमची माहिती की आता पिठाची गिरणी सरकारकडून देणार. आता या योजनेमध्ये मदत किती मिळते बघा. मदत काय, सरकार या योजनेत 90% पैसे देते. म्हणजे जर गिरणी घेण्यासाठी तुम्हाला 10,000 रुपये लागले तर त्याच्यामध्ये 9,000 रुपये सरकार देणारे, तुम्हाला फक्त 1,000 रुपये टाकायचे आहेत आणि ते सुद्धा 1,000 महिलांना भरायचे. म्हणजे 10,000ची गिरणी आहे, सरकार 9,000 देणार आणि तुम्हाला 1,000 टाकायचं आहे. त्यामुळे 90% पैसे सरकार देत आहे. त्यामुळे कमी पैशात गिरणी मिळते आणि व्यवसाय सुरू करणं सोपं होतं. ही योजना आहे पिठाची गिरणी मोफत सरकार देणार आहे. आता कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कुठं करायचा आहे त्या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या नंतर जो आपण व्हिडिओ घेणार त्या सगळी माहिती तुम्हाला मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. त्यासोबत तुम्हाला 30,000 पासून ते 50,000 रुपयापर्यंत सरकार कर्ज देणार आहे. तुम्हाला 1 रुपया भरायची आवश्यकता नाही. जोपर्यंत ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू राहील तोपर्यंत तुमचे पैसे ऑटोमॅटिक कट होतील, पण तुम्हाला न मिळता हे एक रकमी एवढे पैसे तुम्हाला मिळतील. त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाच्या ज्या बँका आहेत त्यांच्यासह त्यांचं जे काय चर्चा सुरू आहे, निवेदन चालू असणारे, नवीन GR येणारे आणि कोणत्या बँका किती महिलांना कर्ज देणार त्याच्या सुद्धा महिलांच्या अटी असणार आहेत. कोणाला घ्यायचं कोणाला न घ्यायचं ती पण माहिती मी तुम्हाला देणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही घेऊ शकता या योजनेचा लाभ. आता कोण घेऊ शकतं? अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्राची असावी, ती अनुसूचित जाती किंवा जमातीची असावी. म्हणजे बघा, आता इथं सगळ्या महिलांसाठी लाडक्या बहिणीसाठी ही योजना नाही. पिठाची गिरणी मोफत आहे, 90% सरकार देणार आहे, परंतु ही सगळ्या महिलांना नाही का नाही. आणि काय दिलं बघा, तुम्ही घेऊ शकता योजनेचा लाभ. अर्ज करणारी महिला महाराष्ट्रात नंबर 1 आणि महाराष्ट्रातील जरी असेल तर ती अनुसूचित जाती म्हणजे त्या महिलांची कास्ट SC असावी, अनुसूचित जमाती म्हणजे त्या महिलांची कास्ट ST असावी, म्हणजे SC caste आणि ST कास्टच्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. वय वर्ष 18 पासून 66 वर्षाच्या दरम्यान त्या महिलांचं वय वर्ष असावं. वय वर्ष कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 60 वर्षापर्यंत. तिच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 पेक्षा कमी असावं. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना आधी संधी दिली जाणार आहे वा दिली जाते, त्याच्यानंतर बाकीच्यांचा विचार केला जाऊ शकतो. अर्ज करताना लागणारी आवश्यक कागदपत्र कोणते कोणते कागदपत्र आहेत ते कागदपत्र तुम्हाला, जसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र लागले होते, त्या प्रकारे या योजनेचा फॉर्म भरायला तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे. तर बघा महिलांनो, ताईंनो, दादांनो, हा सर्व ज्या महिला SC जातीच्या आहेत म्हणजे SC कास्टच्या आहेत, ज्या महिला ST कास्टच्या आहेत आणि ज्या महिला खरंच गरज आहे त्यांना या छोटा एक गिरणी जर घ्यायची झाली तर एक छोटा व्यवसाय त्यांचा तयार होऊ शकतो. तर अशा ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. आणि कोणासाठी आहे? अनुसूचित जाती म्हणजे SC ताईंसाठी, अनुसूचित जमाती म्हणजे ST महिलांसाठी. ठीक आहे. मग तुमचे डॉक्युमेंट कुठे, तुमच्याकडे नंबर 1 आधार कार्ड असावं, तुमची जी कुठली कास्ट आहे त्याचं जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं, तुमच्याकडे रेशन कार्ड असावं, पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं जे कुठलं रेशन कार्ड आहे ते, उत्पन्नाचा दाखला असावा तुमचं 1,20,000 पेक्षा जास्त उत्पन्न नसावं, त्याच्या आतमधलं उत्पन्नाचा दाखला पाहिजे तुमच्याकडे, रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर बघा 1 नंबरचा मुद्दा, 2 नंबरचा, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, बँकेचं पासबुक जिथं तुम्हाला पैसे जे पिठाची गिरणी खरेदी करायची आहे त्याचे काय अनुदान येणार आहे 90% तुमच्या खात्यामध्ये, त्यासाठी तुम्हाला बँकेचं पासबुक पाहिजे. गिरणी खरेदी करण्यासाठी कोटेशन, गिरणी किती रुपयांना मिळणार आहे ते लिहिलेला कागद कोटेशन काढून घ्या, तो लागणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8 7 डॉक्युमेंट लागणार आहे. हे डॉक्युमेंट जे सांगितले सगळी ऑथेंटिक माहिती, टोटल लोकसत्ताला आली संपूर्ण माहिती. आता योजनेतून काय फायदा घेता येतात किंवा काय फायदा होणार आहे, तर बघा गिरणी मिळाल्यावर महिला घराजवळ पीठ दळण्याचा व्यवसाय सुरू करू शकतात. गावात अशा सेवा ज्या आहेत त्या फार कमी असतात, त्यामुळे अनेक लोक पीठ दळण्यासाठी त्यांच्या गिरणीकडे येतात. यामुळे महिलांचा रोज काहीतरी उत्पन्न मिळतंय. जर व्यवसाय चांगला चालला तर मोठ्या प्रमाणात पीठ तयार करून त्या विकू शकतात आणि जास्त पैसे सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकतात. ही अशी योजना आहे. या संदर्भात महत्वाची जी काही पुढची माहिती आहे की कुठं फॉर्म भरायचा आहे काय ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी खूप महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. आता 11वा जो हप्ता आहे लाडक्या बहिणी लक्षात ठेवा, तुमचा 11वा हप्ता हा मे महिन्याचा, ठीक आहे. जर आता याची नवीन अपडेट आलेली आहे, पैशाची जी काय तुमचं चेक आहे ज्यावर दर महिन्याला तुम्हाला पैसे द्यावे लागतात 1500 रुपये प्रमाणे, साधारणतः दर महिन्याचा खर्च हा राज्य सरकारला 3000 कोटी रुपये प्रमाणे येतो, काही कमी जास्त असू शकतात. तर केंद्राकडे सुद्धा राज्याने प्रस्ताव मांडलाय आणि जे काही पैसे तुमच्या 11व्या हप्ते आहे त्या सुद्धा संदर्भात सही झाली, अजितदादा पवार यांनी कालच स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा जो हप्ता आहे येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. किती? 2 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात 11वा हप्ता मे महिन्याचा मिळू शकतो, लक्षात असू द्या. परंतु जसं तुम्हाला मे महिन्याचा एप्रिलमध्ये हप्ता मिळाला तशा प्रकारे यावेळेस परिस्थिती होणार नाही आणि जर झाली तर मग दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. जो GR आहे त्या GR मध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेच्या आत पैसे जमा होतील, परंतु यांनी तो GR पाळला का नाही माहित नाही, कारण मे महिन्याच्या 10च्या आतमध्ये दिले, मग तुम्ही एप्रिलचे दिले, मे महिन्याचे सुद्धा 10 तारखेपर्यंत देणं अपेक्षित होतं. आता तुम्हाला 2 दिवसामध्ये पैसे जमा होतील. 11वा हप्ता मे महिन्याचा लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 जमा होतील. काही महिला आहेत बघा, कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना सरकार 1500 रुपये देणार नाही किंवा त्यांच्या खात्यात देणार नाही, कशामुळं? PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेत आहे म्हणून त्या महिलांनाही पैसे मिळणार नाही. त्यामुळे ताईंनो हा खूप महत्वाचा ऑथेंटिक व्हिडिओ आहे, ज्या गरजवंत महिला आहे ज्यांना खरंच गरज आहे. त्यामुळे लाडकी बहिणीच्या नंतर एक नवीन योजना आहे जी तुम्हाला पिठाची गिरणी मोफत मिळणार. सरकार 90% देणार आहे, तुम्हाला 10% पैसे भरायचे, म्हणजे 10,000 तुमची पिठाची गिरणी असेल तर सरकार त्यात 9,000 देईल, तुम्हाला 1,000 भरायचे. त्याची सगळी माहिती नेक्स्ट व्हिडिओ मध्ये देणार आहे आणि लवकरच तुम्हाला 11 हप्ता सुद्धा जमा होणार आहे. ठीक आहे ताईंनो दादांनो, थांबतोय, व्हिडिओ महत्वाचा आहे त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करून द्या, व्हॉट्सअप असेल सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करा.